म्हणून तर आम्ही म्हणतो, माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. मायबाप पुरेसे विठ्ठला. मग मायबापाने धाव घेतली आहे. त्याला सत्तावीस दिवसांनी चोखोबाने निघाले, देवाला कळलं चोखोबा निघाले, देवाचा वायफाय हायफाय एक वायरलेस कनेक्शन न सांगता तर तुम्हाला कळून येते. देवाला मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घुंगराचा सुद्धा आवाज ऐकू जातो. तुम्हाला काय वाटतं, आपण केलेलं कर्म करणार नाही? आज ना उद्या ते भोगावं लागणारच आहे. आपल्याला नाही तर आपल्या पुढच्या पिढीला तरी नक्कीच. प्रारब्धावर विश्वास ठेवा. डेस्टनी करता आधी केले न पुसटा काही केले सत्वीची राती जन विसरून वाती त्याचा ईश्वर निर्णय चित्ती राहणे सुद्धा. डेस्टनी असते. पंच्याहत्तर एकर जमीन एका म्हाताऱ्यानं कमवली. एकच स्वप्न होतं, विमानात बसायचं होतं. कमवायच्या वयात बसायला वेळ भेटला नाही आणि वेळ भेटला तेव्हा शरीराने साथ सोडली, दिली नाही. पंच्याहत्तर एकर जमीन कमवली पोरासाठी, पण विमानात बसता आलं नाही. त्याच्या पोरानं सात लाखाचं कुत्र वीस ऑस्ट्रेलियातनं विमानात आणलं. त्याच्या पोरानं सात लाखाचं कुत्र विमानातनं ऑस्ट्रेलियातनं आणलं. तुम्हीच मला सांगा, प्रारब्ध कोणाचं चांगलं? कळतंय की तुम्हाला? उगाच बोलवलं मला. सोपं आहे रे. त्याचं प्रारब्ध चांगलं, ते विमानात त्याला ह्याला कुत्र्यासारखं कष्ट केलं पण भेटलं. विनंती आहे, प्रारब्धावर विश्वास ठेवत जा. अन्न मान धन तो प्रारब्ध. जर श्रम श्रीमंती आहे, संपत्ती आहे. कुठले संत गरीब नव्हते दादा. ज्ञानोबारायांचा अभंग आहे, सोन्याचं दार आहे दार, सोन्याचं झाड आहे दारात. तुकोबाराय आहे, पासष्ट लाखाची सावकारकी पावणे चारशे वर्षापूर्वी. पंचवीस बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या, जेव्हा कर्जपत्र पाण्यात बुडवायची होती. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय आहे, ते वारकरी संप्रदाय आहे. जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्यांचं कर्ज जगद्गुरु तुकोबारायांनी माफ केलं. एका कागदावर शंभर ते दोनशे किलो जमिनी घाण टाकलेल्या होत्या, अशा कागदांच्या पंचवीस बैलगाड्या भरल्या होत्या.
माणुसकी काय म्हणायचं, काय आत्मीयता, काय हृदय मोठं म्हणायचं, त्याकडे लक्ष दे. देव आजचं राखणार नाही का? संसार सुखाचा करणार नाही का? बायको लेकर अन्न अन्न करून दिली तरी तुकोबाराय म्हणले बरे झाले देवा, बरी या दुष्काळी वेळा गेली. काय सुंदर, काय वारकरी संप्रदाय, कौतुक वाटतं मला. मला कधी कधी नवल वाटतं, कधी कधी विचार करावा असं वाटतो, काय भाग्यवान असेल ते कुटुंब ज्या कुटुंबात ज्ञानेश्वरी वाचली जाते, काय धनवान असतील ते लेकरं ज्यांच्या मुखात हरिपाठ आहे, आणि काय पवित्र असतील ते मायबाप ज्यांच्या पोटी अशी भजन करणारे लेकरं जन्माला आले. विचार करा, भाग्यवान आहे, भाग्यवान आहे तुम्ही या विषयाकडे. हा, मग काय महाराज, जगाच्या मालकाला कळलंय, लगेच म्हणताय वहिनी आता येते. तुम्ही जागेवर आले का? बोला, आपल्याकडे वेळ कमी. वहिनी आता येते. देवाला कळलं चोखोबा निघाले, चोखोबा निघाले म्हटलं हिला निघालं इथनं, कारण हे कोण होतं? हा, कुणाचं रूप येऊन आलता? म्हणजे तिचं नाव काय? हुशार आहे तुम्ही. देवाला महाराज बरं का? हा, आता मी येते. अहो थांबा, माझ्या घरघराला येऊ द्या, चोळी तरी चोळी शिवी येते तुम्हाला, चोळी तरी शिवते. नाही नाही बाबा, माझा नवरा वाट बघतोय, माझ्या नवऱ्याला रागवतील माझ्या माझा नवरा धनी रागाव केला आम्हा. कुणाचा धनी? हिचा ह्यो सगळ्या जगाचा धनी, हिचा कोण धनी पण रागावतील. हट्ट करताय. चार पाच बायका गल्लीतल्या बोलवल्या, कुंकू लावला, सगळ्याचा निरोप घेतला देवाने, देव निघाला. देव चार पावलं पुढे जायच्या आधी चोखोबाराय घरी आले. तुम्हीच मला सांगा माय मावल्या, असं तुम्ही बाळंती नाही, आणि असं बाळंती अवस्थेत तुमचा नवरा तुम्हाला भांडून गेला आणि महिन्यानं आला, कसं स्वागत करता रे? काय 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 ना बेलोड्याच्या माय मावल्या स्वागत कसं करता? काय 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 मागच्या करता स्वागत? सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशनी प्रभा, कैसी प्रकाशनी प्रभा, असं म्हणतात. ओवाळी ना माय माझ्या शारंग धरा, माझ्या पंढरी ना मा, असं म्हणतात. हे करतात कसं काय? भांडल की नाही? पण संतांच्या बायका संतांसारख्या असतात, आपल्यासारख्या नसतात. भांडली नाही, एकाही शब्दाची तक्रार नाही केली सोयराबाईनं. हातातलं लेकरू ठेवलं नवऱ्याच्या हातात, सांगितलं स्वामी कर्म मेळा, डोळ्यातनं पाणी आलं. कसं कुणी? अहो, तुमच्याच बहिणीनं केलं. चोखोबाराय म्हणले मी बाळंतपणात नव्हतो पण माझी बायको डोक्यावर पडली नाही. आता मीच बहिणीकडे आलो, हीच म्हणते बहिणीनं केलं, तर मी वेडी, मी मूर्ख, मला नाही आता ह्या बायकांना विचार बरं. प्रत्येक बाईला तोंड भरून सांगावं, काय सांगू चोखोबा तुम्हाला? अहो घाण ना घाण काय तुमच्या बायकोची, तुमच्या बहिणीनं एवढ्या बहिणी बघितल्या आयुष्यात, पण तुमच्या बहिणीसारखी बहीण नाही बघितली चोखोबा. प्रत्येकीला सांगा, दुसरीला सांगा, काय सांगू चोखोबा? आंघोळ तुमच्या बहिणीला घालावी, अहो पत्रवाळ्याचं तुमच्या बहिणीने उचलाव्या. अहो काय बारसं केलं, काय बारसं केलं, अहो महाराष्ट्रात असं कुणी बारसं केलं नसेल असं तुमच्या पोराचं बारसं तुमच्या बहिणीनं केलं. अहो काय डोळे टिपणारा प्रसंग होता चोखोबा. आयुष्यात काही मागितलं ना देवाकडे तर फक्त तुमच्या बहिणीसारखी बहीण मागितली तर तुमच्या बहिणीनं तुमच्या बायकोसाठी केलं.
डोळ्यातलं पाणी येऊ चोखोबांच्या. पण नरकोणाकडे हात केला आणि विचारलं देवाला, काय केलं रे विठ्ठलाने? गुरु राखत राखत विठ्ठल म्हणणारा हा चोखोबा, कधी तुला चांगल्या दुधाचा अभिषेक नाही, कधी तुला चांगल्या कपड्याचे वस्त्र नाही, काय केलं रे विठ्ठला? वाटलं नव्हतं रे, मी फक्त विठ्ठल म्हणावं आणि माझा संसार जगाच्या मालकानं सांभाळावा, इतकी ताकद तुझ्या नामात आहे. तेच माऊली म्हणतात, जिथं मी म्हणतोय की मी करेन, याचा अर्थ नामा म्हणे केशवराजा केला नियम. बोला ना मी करावं तुम्ही देवा, अहो, इतकी ताकद आहे. निश्चित पंढरीची वारी करावी, पंढरीला भेटावा, देव पहावया गेलो, तेथे देवची होणी ठेलो, आपल्या संसाठी करोनी, आपल्या शेहण्यासाठी नाही.
गेला
सम सम याचा अर्थ सारखं, सम याचा अर्थ सारखं, देवासारखं माणूस होतो जेव्हा देवाकडे जातो. पण मला सांगा, जिथं ज्ञानोबाराय म्हणतात मी कोण आहे? अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा. माझं नाव ज्ञानोबा आहे, पण मी अवतार पांडुरंगाचा. पण मला सांगा, पांडुरंगाला काय अशक्य आहे? मग तो काही करू शकतो ना, मग तो काही करू शकतो याचा अर्थ जे माऊली म्हणतात तेही करू शकतो. कारण बोलणारे जरी माऊली असले तरी बोलवून घेणार आहे. तुका म्हणे मज बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. मी म्हणावं आणि देवानं करावं. महात्म्याचं मन किती मोठं असतं बघा, एकासाठी मागितलं नाही, अवघाची सगळ्यांचा संसार सुखाचा करू ताकद जाईन गे माये, मी तुझी वाट धरावी, तू माझी वाट धरावी, माझा संसार तू सांभाळावा, मी आयुष्यात सगळा संसार सोडून तुझ्या नावाच्या कीर्तनाचा अभ्यास करावा.
तया पंढरपुरा
तिथं मी तुझी वारी करतो ना, मलाच आहे. अवघाची संसार सुखाचा करीना आनंद सुखदुःख सांगण्याचं ठिकाण आहे. जावो देवाची या गावा, देव देईल, देवा सांगू सुख दुःख देव निवारील.
विसा सुख
नाचत जाऊ त्याच्या गावाने देवी सुख देईल विसावा. नाचत जाऊ त्याच्या गावाने देवी सुख देईल विसावा. चूक आमच्या महाराजवळ सर्व सुकृताचे फळ मी कालचं मागचं आजचं पुढचं जे काही आहे ते सगळं वाहीन, सगळं भोगीन, फक्त जायची वाट पंढरीची असावी. जायचीच करू नका दादा, सगळं मिळतं, विश्वास देते ना. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा प्रत्येक जण करणार, फक्त वाट पंढरीची असावी.
हसा
खरं जो पंढरीच्या वाटेत आहे ना, दूत सांगत असे यमा दिंडी पुढे चाले नामा, तो नागवितो आम्हा विष्णुदास म्हणून या. वारकरी असला, नुसता झेंडा खांद्यावर असला तरी काळ सुद्धा घाबरतो. नका जाऊच या गावा नामधारकाच्या शिवा. ज्याच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते अशा बापाची लेकरं ती तुमच्यासारख्याला घाबरणार? उंच पताकांचे भार, भय पळती यम किंकर, भय पळती यम किंकर, ताकद आहे ना तेवढी. म्हणून विनंती आहे, थोडा धर्म सांभाळा, थोड्या पार्ट्या कमी करा, थोड्या धर्माकडे लक्ष द्या, देवळाकडे लक्ष द्या. दर्शनाला जाताना नाही बाहेर जमलं दर्शन तरी व्यवस्थित जात जा. विनंती आहे, तुम्ही सांभाळलं तर सगळे तरुण मंडळी, नाहीतर काय खरंय बरं. व्यसनाच्या आधी जाऊ नका, बोलणं काम आहे, फार काही अवघडात येत नाही. आणि बरं काय, तुम्ही तुमच्या स्वप्नांचा भार लेकरांच्या खांद्यावर टाकून रिकामे होता. तुम्ही व्यसन करता, तुम्ही काय पोरांकडनं अपेक्षा करता की तुमच्या पोरांनी व्यसन करू नये? हा, आठवीचं पोरगं माझ्या समोर मावा चोळीत होतं. म्हणलं लाज वाटते का तुला, चडीतला पॅन्टीत म्हणजे मावा चोळतो? ती मला म्हणला, ए तू कोण? म्हणलं मी महाराज. ती म्हणला माझा बाप. झालं ना कीर्तन, लय ज्ञान नको बाजू म्हणला. आपण आपल्या बापाचं ऐकत नाही, झुकेगा नाही साला, तो काय चीज आहे म्हणला. समोर त्याचा बाप आला, त्यानं चोलीची बाबाची पटकन मागं घेतली. म्हणलं काय आताच म्हणलं तर बापाला घाबरत नाही. ते म्हणलं ए बापाला घाबरणार की आवला आपण नाही. म्हणलं मग मागं का घेतली? म्हणलं ती त्यातली अर्धी कापतोय म्हणून मागं घेतली. तुम्ही काय विचार करताय, ही पिढी संत होणार आहे. आज लेकरांना जर तुम्ही ज्ञानेश्वरी माहित नाहीये, आता तुम्ही तुम्हाला हरिपाठ माहित नाही का माय मावल्या, कसं होणार आहे का माय? कोण ताट बसा रे, इथे बसलेली बारकी, ताट बसा, साईड बसा, माझ्याकडे बघा. ओके, काही दिवसांना मराठी मीडियम राहणार नाही, फक्त इंग्लिश मीडियम असत. इंग्लिशची क्रेज आहे ना, शिकावी, पण मराठी सोडून नाही. इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढील असंच, आणि चित्र काढून लेकरांना शिकवेल. Listen carefully children, listen carefully children, this is the Goa. You know what I mean? पण विचारतील what is the Goa? तो असतो ना फेटा बांधलेला, कमरला बांधलेला, ही छडी छड करतो, that is the Goa. मग पोरं विचारतील मॅडम आजकाल दिसत नाही, लाईक डायनासोर. डायनासोर जसा नामशेष प्राणी झाला तसा गोवा पृथ्वी तलावर राहायचं नाही एके दिवशी. कारण आम्हाला कीर्तन, अहो काही काही मूर्ख कुशल फोन करून म्हणतात, हा ते तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता. प्रोग्राम करते होय रे मी, तुला हे प्रोग्राम दिसतो का? आमच्या गावात सप्ताह होता, तुम्हाला घुसवायचं होतं. हुशार हुशार महाराज कोण घुसवतो. प्रथम तर कीर्तनाला सेवा म्हणतात. कधी कुठल्या महाराजांना फोन केला तर सामर्थ्याने विचारा, महाराज सेवा हवी होती, मिळेल का? काय म्हणतात कीर्तनाला? सेवा. कीर्तन रूपी सेवेसाठी असं म्हणतो ना आपण, सेवा. हा कार्यक्रम नाहीये.
हा प्रोग्राम नाहीये, हे कीर्तन आहे, हे व्यासपीठ आहे, तो मंच आहे, हा पखावाज आहे, त्याच्या नादावर जगाचा मालक नसतो. ती ढोलकी आहे, हा विनय, ते तुंतुण आहे, हा महाराज आहे. मी सांगायची गरज नाही, पाटला पाटला बी फरक असतो महाराज. थोडं जरा मेंटॅलिटी बदला. अरे कलाकारांची कदर करावीच, त्यात काहीच वावगं नाही, वाद नाही. कला कुठलीही असो ती चांगलीच आहे, मग नृत्य असो, गायन असो, अजून काही असो, कलाकार वाईट नाहीये. फक्त विनंती एवढीच आहे, जी गोष्ट जिथे असावी तिथेच शोभते. नाचणं वरातीत असावं, तिथं पाऊल खेळूनच नाचणं असावं. महाराज नाचू नये असं नाही बरोबर, बिंदास वरातीत नाचत जा. महादेवाच्या लग्नात भूत होती नाच आहे, कोणाच्या भूतवेताला नाचती हर्षदले उमापती. महादेवाच्या लग्नात भूत होती नाच आहे, त्यांचं नाचणं बघून कलवऱ्या बेशुद्ध झाले. महादेव म्हणला बाबा लगेच भूत माझं नाचू नको. मग ते म्हणले का हो? म्हणजे तुम्ही असं करता का भेदभाव? ते म्हणले तसं नाही, इथं नाही नाचायचं मग कुठे नाचायचं देवा? देव म्हणले काय करू नका, कलियुगात जेवढी लग्न होतात त्या सगळ्यासमोर नाचायचं तुम्हीच. तुमच्या घरासमोर जी नाचली ती देवानं पाठवलेली भूत होती. फक्त फरक एवढा झाला, आता हरळी बी मिक्स झाला. पहिली भूत होती. या विषयाकडे विनंती फक्त लक्षात द्या, धर्म जपत जपत नाही अवघड होईल. विनंती तुम्ही जपत जा. कारण लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर लेकरू कधीच पुस्तक वाचत नसतं. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहत नसतं. याला संस्कार म्हणायचे असते. लेकरू तसंच मोबाईल बघून कधीच लेकरू सुद्धा जन्माला येत नाही. तुम्हाला मालिका सुटत नाही, लेकराला सांगण्यात मजा नाही. हा विनंती माझी, बघा सगळ्या गोष्टी पिक्चर बघा, मूवीज बघा, गाणी ऐका, ते मनोरंजन करू शकतात, याच्यात माझा वाद नाही. पण जर तुम्हाला सामर्थ्याने भविष्य घडवायचं असेल तर गाथा आणि ज्ञानेश्वरीच वाचावी लागणार. मी कौतुकाने सांगते, एवढी ताकद त्याच्यात आहे. तिथे मनोरंजन होणार, तिथं भविष्य घडणार. म्हणून विनंती आहे, दोन्ही गोष्टी करा, प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असते. या विषयाकडे विनंती बाबा, काही अवघड नाहीये. काय करू मला, काहीच करू नको, तुला सगळं मिळेल, फक्त योग्य मार्ग नाही. चुकली वर्ण फक्त चुकू देऊ नकोस. आता सोपे वर्म आम्हा सांगितले, काय सांगितलंय? हरिमुखे काहीच नाही, दोन्ही हात वर करा प्रेमाने, दोन्ही.
मला
राम राम जय राम राम जय सीताराम.
खाली पण घ्यायला सांगितलं हे असं घेतलं तर घ्या. असं तुम्ही काय ऐकाय बसले का? बोलले झोंबल, पण मी बोलणार. तुम्ही एवढे आले, यातले अर्धेच कीर्तन ऐकायला आले, अर्धे एकाच कामासाठी आले. टीव्हीत बघितली, एकदा समक्ष बघायची. पण नाकाच्या जागेवरच नाक आहे, डोळ्यात जागेवर डोळे. काय हे नव्हती रे. कीर्तनकार कोण आहे हे ऐकून कधी कीर्तनाला येऊ नका. गावात कीर्तन आहे म्हणून कीर्तनाला या, ही परंपरा फार मोठी आहे. सामर्थ्याने ऐका, कीर्तनकारामुळे कीर्तन कधीच मोठं होत नाही, कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा होतो. समदृष्टी घेता समान श्रीहरी. प्रसिद्धी प्रारब्धाचा भाग आहे. ज्ञान प्रत्येकाचं सारखंच आहे आणि अधिकारही प्रत्येकाचा. मग तो साधा वारकरी टाळकरी असला का आणि ज्ञानवंत कीर्तनकार असला का, हे लक्षात घ्या. प्रत्येकाचा अधिकार उच्च नीच काही तिष्ठे भाव भक्ती देखो या. पण म्हणून भावना असली ना काही लागत नाही मला. शुद्ध भाव असावा, झोपडीचंही राजवाडा करायची ताकद माऊलींच्या नावात. फक्त विश्वास. इथे विश्वास असला ना, म्हणतोय नवनीता तैसे हे वाया व्यर्थ कथा. फक्त विश्वास आणि मुखात ना. विठ्ठल रखुमाई.
ज्या दोन चार जणांनी पहिल्यांदा उठायची केली ना, अरे दादा तुम्ही उठायची करा, याच्यात काहीच अवघड नाही. देवानं उठवायची तिथे तर किती अवघड होईल, विचार करत ना थोडासा. हा? हे तुमचं कसं आहे, कर्म करायचं फाटा टाकून अंडर बघ म्हणून जायचं. थोडं थांबा. जगाचा मला देव करायची ताकद निर्माण कर. संत बोलू नका. रघुनाथ महाराजांची त्रेपन्नावी पुण्यतिथी, बोलू नका बोलू नका. त्रेपन्नावी पुण्यतिथी त्यानिमित्ताने कीर्तन सोहळा संतोषदादा मस्के पाटील यांच्या माध्यमातून माझ्याकडे हे कीर्तनाची सेवा आली. ज्यांच्यामुळे संपर्क झाला अशा हरिभक्त परायण भागवताचार्य संतोष महाराज आठवणे, या संतोष महाराजांकडनं माझी ही सेवा या गावात घेण्यात आली. संतोषदादांकडनं हे आयोजन झालं. सुंदर काहीतरी गोड गायनाचार्य, अगदी सुंदर जगाच्या मालकाने ज्यांना कंठ दिला, माऊलींची कृपा चरणावर मस्तक या वक्तीच्या या लेखीचं तुमच्या उत्कृष्ट उदोगावाल्या हरिभक्त परायण करा महाराज. हे करण्यासारखं अगदी सामर्थ्यवान हात तुमचे. जगाचा मालक ज्या गालावर नाचतो त्या मृदंगाला आपल्या खांद्यावर पेलवायची ताकद तुमच्या चरणावर मस्तक आहे. तुमच्या अगदी गोड पखावाज वाजवत. त्याचबरोबर हरिभक्त परायण सर्वांचं चरणावर मस्तक अगदी गोड जगाच्या मालकाने आवाज दिला तुम्हाला. तुमच्या त्या गायनामुळे अगदी स्वरमय आणि तालमय ही सेवा होते. त्याचबरोबर हरिभक्त परायण आवड महाराज चरणावर मस्तक आहे तुमच्या. इतका सुंदर कंठ जगाच्या मालकाने दिलाय. हे सगळे टाळकरी चरणावर मस्तक आहे तुम्हाला सर्व वारकऱ्यांच्या. विनेकरी आई असतील, सुंदर सिस्टीम दादांच्या मनस्वी आभार. त्याचबरोबर चोपदार दादा यांच्या सुद्धा चरणावर शतशः प्रणाम. चोपदार ही पदवी साधी, अंगावर चोपदाराचा पोशाख चढवायला ताकद जगाच्या मालका इतकी लागते, कारण नाथांच्या दारात माझा पांडुरंग चोपदार होता हे सामर्थ्याने लक्षात घ्यायची ताकद. हा पोशाख सोपा नाही. माझे वडील चोपदार असायचे दिंडीत, म्हणून मी जन्म जन्माला आले पोटी त्यांच्या. हे माझे वडील ज्यांच्यामुळे मी उभा आहे सामर्थ्याने कीर्तनकार झाले, त्यांच्या चरणावर शतशः प्रणाम. त्याचबरोबर तुम्ही सगळे त्याचबरोबर सर्व वरिष्ठ मंडळी चरणावर मस्तक आहे तुमच्या. त्याचबरोबर आमच्या महाराज सगळ्यांच्या चरणावर शतशः प्रणाम आहे. त्यांच्याच बरोबर सगळे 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 महाराज मंडळी व्यासपीठावरील काही चुकलं असेल तर क्षमस्व. सगळी सेवा तुमच्या तुम्ही अर्पण करते. फक्त विनंती आहे, कीर्तनाला आलात तसं काहीतरी घेऊन जा, चपल्या उचलू नका. सांगितलं तसं काहीतरी न्या, कारण मजा नाहीये. शेवटी इकडून इकडं गेलं तर काहीच मजा. महाराज एका राजाने दोन मूर्त्या ठेवल्या आणि सांगितलं यातली एकाची काही कवळीची किंमत नाही, एकाची किंमत दहा लाख आहे. लोकांनी विचार केला, सामान्य बाहेरून दिसायला सगळी सामान्यच आहे, सारखीच आहे.
पण एक हुशार होता, त्याने काय केलं, एक दोरा घेतला, मूर्तीच्या कानात घातला, इकडून इकडून निघाला, दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातला, तो बिंबीतनं बाहेर आला. त्याने सांगितलं, शैकून निघालाय, त्याची काही किंमत नाही, जो बिंबीतनं बाहेर आलाय तो दोरा, त्या मूर्तीची किंमत दहा लाख आहे. त्यामुळे असं कसं काय, म्हणजे जो माणूस ऐकून सोडून देतो त्याच्या जीवनाला कवडीचीही किंमत राहत नाही, पण जो माणूस ऐकून सामर्थ्याने आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो त्या जीवनाचा लाख मोल झाल्याशिवाय राहत नाही. इतकी ताकद त्या आचरणात. तर नवविधा भक्तीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ भक्ती श्रवण मानली जाते. ऐकणाऱ्याचं फार मोठं भाग्य आहे की तुम्ही या पवित्र मंडपात बसलाय. बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली जमेल तेवढं करा. काही नाही, पाच गोष्टी. माय बाबाला कधी विसरू नका, धर्माला कलंक लागेल असं वागू नका, व्यसनाच्या अधीन जाऊ नका, नीती सोडून पैसा कमवू नका, आणि ज्याने हे सगळं दिलं त्या जगाच्या मालकाला कधी विसरू नका. या पाच गोष्टी करा जीवनात महत्त्व आहे. ज्ञानेश्वर.
सर्वांना दोन मिनिटं सगळ्यांनी जागेवर बसून घ्या. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन ताईंच्या हस्ते होणार आहे. दोन मिनिटं आपापल्या जागेवर बसून घ्या. नम्र विनंती आहे सगळ्यांना.
सर्वांना विनंती, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन होणार आहे. आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे. आपल्या सर्वांचा आराध्य दैवत आहे. कृपया खाली बसा सगळेजण, एक पाच मिनिटासाठी सर्वांना विनंती आहे, खाली बसा आपण सगळेजण. या ठिकाणी आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार संतोष भाऊ दानवे आणि आपल्या हरिभक्तपरायण शिवलीला ताई पाटील ह्या छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांना विनंती आहे, एक दोन मिनिटासाठी आपण आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपण स्वाभिमानानं अभिमानानं जगतो. ते छत्रपती शिवाजी महाराज शिकवतो तुम्हाला. बसा खाली तुम्ही सगळे, दोन मिनिटासाठी बसा, बसा खाली सगळे. ते मागचे पण माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत, तुम्हाला विनंती आहे, खाली बसा. हा कार्यक्रम आपल्यासाठी ठेवलेला आहे. हा संतांचा पवित्र व्यासपीठ आहे. एक पाच मिनिटासाठी सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
बसा सगळेजण खाली. आपण एकदा पूर्ण ताकदीने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची घोषणा द्यायची. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
जिजाऊ.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जय शिवराय.
महिला मंडळीचा अजिबात आवाज येते तुम्हाला शपथ आहे. राजमाता राष्ट्रमाता मासा जिजाऊ देईल. राजमाता राष्ट्रमाता मासा जिजाऊ की दोन हात वर वर करून आपल्याला राजमाता राष्ट्रमाताची मासा जिजाऊंची घोषणा द्यायची.
जय.
राजमाता राष्ट्रमाता मासा जिजाऊ की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपला विनंती भाऊ, आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. कोणी उठू नका. आपल्या सर्वांना विनंती आहे, पाच मिनिटासाठी या ठिकाणी आपण आपल्या जागेवर स्थान करून राहायचं.
परमपूजनीय गुरुवर्य संत रखमानंद महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी, जय शिवराय.
हर हर.
महादेव.
परमपूज्य गुरुवर्य संत रखमानंद महाराज पुण्यतिथी निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहातील आज चौथी कीर्तन सेवा. सर्वांना विनंती आहे, आपापल्या जागेवरती बसून घ्या. कार्यक्रम बाकी आहे अजून. सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, जागेवर बसून घ्या. छत्रपतींचं पूजन झालेलं आहे, परंतु या छत्रपतींनी जपून ठेवलेला वारकऱ्यांचा वारसा जो आपल्याला आता ताईंनी समजावून सांगितलेला आहे, त्याच वारकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी भाऊंच्या हस्ते होणार आहे. तरी तुम्ही शांततेनं आपापल्या जागेवरती बसून घ्या, सर्वांना विनंती आहे. आजच्या या चौथ्या कीर्तन सेवा हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील बार्शीकर ताई, आपण आला, आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
संतोष पाटील दानवे हे आलेले आहेत, तरी सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी कोणी थांबायला तयार नाहीये.
यानंतर भाऊंना मी अशी विनंती करेल की त्यांनी जमलेल्या वारकऱ्यांना
कीर्तनाचा कार्यक्रम संपलेला आहे, तरी पब्लिक मध्ये आमदार संतोष पाटील दानवे यांच्यासाठी थांबायला वेळ नाहीये.
भाऊंचा सत्कार मी आपल्या मंडळाचे अध्यक्ष बाबा यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटांमध्ये भाऊंचा सत्कार करायचा आहे. लवाळे सर,
आणि गावकरी मंडळी जे आहेत ते भाऊचा सत्कार करायचा म्हणते.
या ठिकाणी भाऊंचा सत्कार या निमित्तानं होतोय की आपण या जागेवरती बसलेला आहात, या जागेवरती एक मोठं सभागृह तयार होणार आहे आणि या सभागृहासाठी आपल्या विभागाचे लाडके आमदार माननीय संतोष भाऊ दानवे यांनी या ठिकाणी सभागृहासाठी पंचवीस लक्ष रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल टाळ्या वाजवून एकदा भाऊंचे धन्यवाद.
थांबायला तयार नाही कोणी.
यानंतर जिल्हा परिषद सदस्य संतोष पाटील लोखंडे यांचा सत्कार बबन लवाळे हे करतील, उपसरपंच
तरी मित्रांनो, आपणही ऑफलाईन जाऊ आता आणि आपण सर्वांनी महत्वाचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
पंचायत समितीचे माजी सभापती माननीय दगडूभाऊ पाटील यांचा सत्कार साहेबराव पाटील भोसले करतील.